नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज मी इले सावंतवाडीत आणि सावंतवाडी राजवाड्यामध्ये आता चालू असा दशावतार नाट्य महोत्सव 24 जानेवारी ते 27 जानेवारी 2024 या कालावधीत राजवाड्यात दशावतार नाट्य महोत्सव चालू हा.
गाडी लागले. चालू झाला मग.
रोज संध्याकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत दोन दशावतारी नाट्यप्रयोग लोकांका बघूक मिळतले आणि ही सर्व दशावतारी नाट्यरसिकांसाठी खूप सुवर्ण संधी हा. तर आज या दशावतारी नाट्य महोत्सवाक मी आता इलेलो असय, तर बघूया आता पहिला नाटक जय हनुमान दशावतार नाट्य मंडळाचं चालू हा. चला तर मग राजवाड्यात जाऊया आणि बघूया.
गजानन.
महोत्सवाक बघू शकतास नाट्यरसिकांची तुफान गर्दी असा.
आमच्या पूर्वजांचा शेवट केला, पण आमचे पूर्वज म्हणजे कुणी सामान्य.
आणि हे बघा, स्टेजच्या उजव्या बाजूक जय हनुमान दशावतार नाट्य मंडळाचे कलावंत या ठिकाणी मेकअप करतात. नाटक चालू झालेला. आणि मित्रांनो, ह्या बघू शकतास मोती तलावाचो परिसर रात्रीच्या वेळी दिसणारा ह्या विहंगम दृश्य. तर मित्रांनो, स्टेजच्या डाव्या बाजूक हे बघू शकतास तुम्ही वालावलकर दशावतार नाट्य मंडळाचे कलाकार या ठिकाणी आपलं मेकअप करतात. कारण या नाटक संपल्यानंतर यांचं नाटक लगेच चालू होणार हा. आणि प्रेक्षकांचो खूप मोठो प्रतिसाद ह्या नाट्य महोत्सवात आज पहिल्याच दिवशी मिळालेलो हा. आणि हे बघा, राजवाडो बघू शकतात, रात्रीच्या वेळी राजवाडो कसं दिसता तो.
नको तुझ्या तुका बरोबर शिकवले ना, काय म्हणत असा तर वहिनी बिहिणी म्हणून.
आणि मित्रांनो, नाटक संपल्यानंतर आम्ही गेलो सावंतवाडीतील फेमस विश्रांती हॉटेलमध्ये चायनीज खावक. त्या ठिकाणी मी घेतले चिकन सूप आणि या ठिकाणी घेतलो चिकन फ्राईड राईस. यांचा झाल्यानंतर आम्ही घराक निघालो. चला तर बाय बाय.